एका गावात एक लाकूड तोड्या राहत होता. तो तो फारच गरीब असतो, त्यामुळे त्याच्याकडे दुसरी कुऱ्हाड घेण्यासाठी पैसे देखील नसतात. तो मोठ्या मोठ्याने रडायला लागतो. त्याचे रडणे ऐकून त्या नदीतून एक देवी प्रकटते आणि त्याला रडण्याचे कारण विचारते. तेव्हा तो घडलेले सर्व सांगतो आणि माझी कुऱ्हाड मला परत द्यावी अशी विनवणी करतो. देवी पुन्हा नदीत जाते आणि त्याच्यासाठी सोन्याची कुऱ्हाड आणते आणि ही घे तुझी कुऱ्हाड असं म्हणते. यावर तो ही कुऱ्हाड माझी नाही आहे असं उत्तर देतो. मला माझीच कुऱ्हाड द्या असे आनंदी राहू लागला. तात्पर्य, नेहमी खरे बोलावे. And don't forget to subscribe our channel.